उज्जैन फॅन्स क्लब मोरगाव आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील गाडी क्रमांक 3 सुटण्यासाठी सज्ज झाला. करा सुट्टी मेकर, गाड्या उभ्या करा आणि खाली आपण आणि बाळासाहेबांना सहकार्य करा.
आणि गट पासला या ठिकाणी सन्मान चिन्ह आहे.
सुटला. भव्य आणि दिव्य अशा मैदानातील गाडी क्रमांक 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. 3 मध्ये 5 गाड्या आणि 5 मध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. इकडे आड्याल गाडी सुंदर अशी पळते, त्याच्या पड्याल सोनापूरकर पळतात आणि त्याच्या पड्याल गुळुंचे करत अतिशय सुंदर आणि निर्वाळ वर्चस्व.
मयूर ड्रायव्हर गुळुंचेकरांचं.
घ्या चला, चार लावून घ्या आणि गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही हो.
गट क्रमांक 3चा निकाल, निकाल आणि निकाल. 3चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पाली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न श्रीराम अर्थमोवर्स अँड सप्लायर्स कैलासवासी प्रदीप नाना निगडे गुळुंचे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या मयूरचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. कैलासवासी प्रदीप नाना निगडे गुळुंचेकरांचा या ठिकाणी शाहीर. सुंदर गाडी आणली स्वतः मयूरनं, गाडी सेमीला पात्र.